व्हॉइस ऑफ पीपल सिंदखेडराजा या यूट्यूब मंचावर आपले स्वागत आहे. राज्यात बहुमताने सरकार स्थापन झाल्याने आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय लवकरात लवकर होणार म्हणून शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहे. आता सरकार कधी निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महायुती सरकार स्थापन झाले, शेतकऱ्यांना निवडणुकीत कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, त्याची अंमलबजावणी करण्यात किती दिवस लागणार याकडे राज्यातील लाखो शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. निवडणुकीदरम्यान महायुती सरकारने कर्जमाफीचे प्रमुख वचन दिले होते.
पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
आता या वचनाची पूर्तता कधी होणार याची चर्चा जनतेत होत आहे. कर्जमाफीचा अत्यंत संवेदनशील विषय असून केवळ आश्वासने देऊन शेतकऱ्यांच्या तोंडाला काळात पाणी पुसले गेली. महायुती सरकारने निवडणुकीच्या जाहीरनाम्यात स्पष्टपणे सरसकट कर्जमाफीचा उल्लेख केला आहे. परंतु शेतकरी संघटनेचे दिवंगत नेते स्वर्गीय शरद जोशी यांनी कर्जमाफी नकोय, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती हवी याचा विचार देखील सरकारने करायला हवा. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ, त्यांचा सर्व सातबारा कोरा करू असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्यामुळे शेतकऱ्यांनी महायुतीला भरभरून मतदान केले. त्याची परतफेड म्हणून सरकार लवकर निर्णय जाहीर करतील म्हणून शेतकरी वर्गाला मोठी आशा लागली आहे. दिनांक 5/12/2024 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर त्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी मुख्यमंत्र्यांनी पहिली स्वाक्षरी मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या फाईलवर केल्यामुळे पुणे येथील रुग्ण चंद्रकांत शंकर कुराडे यांना 5 लाखाची मदत मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून देण्याचे निर्देश त्यांनी दिले. ज्याप्रमाणे आपण हा निर्णय घेतला त्याचे कौतुक तर होणारच, परंतु शेतकरी यांच्या प्रती कर्जमाफीचे आश्वासन निवडणुकीपूर्वी दिले त्याचे पालन आपण याच तत्परतेने करणार का? आपल्याला जनतेने भरभरून मतदान करून पूर्ण बहुमताने निवडून दिले, त्याची परतफेड म्हणून आपण जनहिताचे निर्णय कोणताही विलंब न लावता त्यास आपली लोकप्रियता जनतेच्या मनात वेगळीच निर्माण होईल यात तीळ मात्र शंका नाही. शेतकऱ्यांसाठी नाविन्यपूर्ण योजना सुरू करायला हव्या. त्याचप्रमाणे जिथे ज्या प्रकारचे पिके घेतली जातात त्यावर त्या विभागात प्रक्रिया उद्योग निर्मितीसाठी आपण नक्की भर द्यावा, जेणेकरून रोजगार निर्माण होईल आणि शेतकऱ्यांच्या मालाला योग्य रास्त भाव मिळेल. शेतकऱ्यांना उद्योग व्यवसाय उभारण्यासाठी कमीत कमी व्याजदराने कर्ज उपलब्ध कसे होईल यासाठी योग्य ती काळजी आपल्या सरकारने घ्यावी. लागवडीच्या विम्यामध्ये सुधारणा करून खते, बी बियाणे, कीटकनाशके यांच्या किमतीवर नियंत्रण आणावे. बाजारपेठेत देखील सुधारणा करावी. जाचक अटी शिथिल करून वेअरहाऊस उभारण्यास भर दिला जावा. दुष्काळी असो, पूर परिस्थिती असो किंवा चक्रीवादळ असो, चक्रीवादळाचे संकट असो इत्यादी विरुद्ध पीक विम्यात सुधारणेची तरतूद करावी. शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी PM किसान योजनेत वाढ करावी. सरकारने जास्तीत जास्त लोकांना शेती करावी यासाठी लोकांना उद्युक्त करण्यासाठी शेतकरी कल्याणकारी योजना प्रत्यक्षात अंमलात आणाव्यात. शेतकरी कुटुंबाला योग्य जीवन सुरक्षा कवच दिल्यास त्यांचे कुटुंब रस्त्यावर येणार नाही याची सरकारने काळजी घ्यावी. शेतकऱ्याच्या मालाला किमान हमीभाव मिळाला पाहिजे. गावात शासकीय योजना प्रखरतेने राबवण्यासाठी सक्षम यंत्रणा उभारली पाहिजे. शासनाने घेतलेले निर्णय तळागाळातील लोकांपर्यंत कसे पोहोचतील याची देखील दक्षता शासनाने घेतली गेली पाहिजे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करून बनावट खते, बी बियाणे आणि कीटकनाशकांच्या प्रकरणात दोषींना कठोर शिक्षा होण्यासाठी योग्य त्या उपाययोजना कराव्यात. कृषी क्षेत्रात ठोस गुंतवणूक करणे महत्त्वाचे असून कृषी वनीकरण पद्धतीची अंमलबजावणी करणे देखील महत्त्वाचे आहे. छोटे आणि मध्यम कास्तकार वर्षानुवर्षापासून कर्जाचा भार सहन करत आहे. कर्जमुक्तीची घोषणा झाली तर शेतकऱ्यांना जीवनदान मिळेल. 2014 मधील आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, 2019 मध्ये महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना या प्रकारच्या योजना राबवल्या गेल्या. राज्यातील शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती चिंताजनक आहे. याला कारण म्हणजे अनियमित पाऊस, नैसर्गिक आपत्ती, बाजारपेठेतील असमतोल, वाढते उत्पादन खर्च यामुळे शेतकरी वर्ग फार मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. या महायुती सरकारला शेतकऱ्याला जगवायचे असेल तर शेतकऱ्याला कर्जमुक्त करणे फार महत्त्वाचे आहे. यामुळे शेतकऱ्यांना जीवनदान मिळू शकते. महायुती सरकारसमोर आता फार मोठे आव्हान आहे. शेतकऱ्यांच्या अपेक्षा, राज्याची आर्थिक स्थिती याचा समतोल राखत सुनियोजित कार्यक्रम किती दिवसात आखला जातो हे आपल्याला पाहावे लागेल. सातबारा कोरा, शेतकरी पूरक व्यवसाय, शेतकऱ्यांना आधुनिक शेती तंत्रज्ञान, सिंचन सुविधा आणि योग्य बाजारपेठेची माहिती यासारख्या सुविधा उपलब्ध करून देखील तितकेच महत्त्वाचे आहे. शेतकरी सुख समृद्ध झाला तरच शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावेल आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला भरभक्कम चालना मिळेल. तात्पुरती उपाययोजना करून काय फायदा? दीर्घकालीन दृष्टीने शेती क्षेत्राला स्वावलंबी बनवण्यासाठी ठोस उपाययोजना केल्या जाव्यात. यामध्ये शेतीचे आधुनिकीकरण असेल, सिंचन सुविधांचा विकास असेल.
अगर किसानों की आत्महत्या समाप्त करनी है तो जब तक हम लोग पानी की समस्या को हल नहीं करेंगे, जो महाराष्ट्र 50% से ज्यादा अवर्षण प्रवण है. 50% से ज्यादा महाराष्ट्र ये हमेशा अकाल में रहने वाला महाराष्ट्र है. इसमें वाटर कंजर्वेशन ये एक ही चीज है कि जो महाराष्ट्र को इस बीमारी से बाहर निकाल सकती है और इसलिए इस मूवमेंट को हमने आगे बढ़ाया.
उत्पादन खर्चावर आधारित शेतमालाला योग्य भाव असेल यावर सरकारने प्रामुख्याने लक्ष दिले गेले पाहिजे, तेव्हा शेतकरी सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यावर लक्ष केंद्रित करून सरकारने योग्य ते निर्णय लवकरात लवकर घ्यावे, जेणेकरून शेतकरी वर्गात आपल्याप्रती सकारात्मक भावना निर्माण होऊन शेतकरी वर्ग आपल्या पाठीशी येणाऱ्या काळात खंबीरपणे उभा राहील. या माध्यमातून शेतकऱ्यांच्या भावना आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.